ज्ञानोबा. पालखीच्या मागे कुणी गर्दी करू नका. विणेकरी दाबून धरा. विणेकरी. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञान
रामकृष्ण हरी. मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला तर माहिती आहे, मी आले आहे पंढरपूरला पायी पायी वारीला. पण ज्यांना माहीत नाही त्याच्यासाठी सांगते, तर आज आमच्या वारीचा सहावा दिवस आहे. आम्ही रविवारी निघालो होतो आणि खूप छान वाटतंय. म्हणजे दिवसभर चालून चालून पाय थकता, पण एकदा रात्री झोप झाली की सकाळी परत नवीन उत्साह, नवीन थकवा, सॉरी <laughs> नवीन उत्साह असतो आणि सगळा थकवा आपला गायब झालेला असतो. संध्याकाळी येतो थोडा थकवा. आता दिवसभर एवढं चालायचं असतं, कधी वीस मी कि किलोमीटर, कधी पंचवीस किलोमीटर, कधी कधी सोळा सतरा किलोमीटरचे पण टप्पे असतात. पण मग कितीही आपण चाललं तरी देवाचं नामस्मरण करत करत चालतो आणि वारीचा आनंद हा काही वेगळाच असतो, त्यामुळे काहीही वाटत नाही. तर चला, तरी ते काय भाजी चालली आता करायचं काम आज. तर महिलांनी मस्तपैकी कपडे धुवून इथं गाडीला ठेवलेले आहेत निथळण्यासाठी. नाही बघा, ही आमची आहे गाडी, आमच्या दिंडीची गाडी. ह्या दिंडीमध्ये आमचं, ह्या गाडीमध्ये आमचं सगळं सामान असतं. ही बघा, ही भरपूर मोठी गाडी आहे. यात आमचे बोजे वगैरे सगळं सामान, स्वयंपाकाचं सामान सगळं असतं. गेले संदीप ते रात्री. हे बघा, हे आमचे मेन अध्यक्ष आहे.
कारभारी कारभारी नाही नाही, मेन कारभारी
अहो मग तर सगळं बघता. कोण आहे मेन कारभारी?
हे काय जगडे पाटील.
अच्छा, तसं काही नाही, सगळे मेन आहे. पण तुम्हाला आमची सगळ्यांची व्यवस्था ठेवायची आहे ना.
नाही पण हे साले मेवणे मेन अधिकारी, मेन कारभारी आहे चाले.
बघा, सगळेजण एकमेकांना मान देत आहे. कोणी म्हणता का कोणाचे यांचे का? बघा, जय हरी माऊली, जय हरी माऊली. ते बघा, सगळी आवर आवर झाली सामानाची, बोजे ठेवलेले आहे, स्वयंपाक पण झालाय. आता आम्ही निघतो पुढे. जय हरी मामा, माऊली जय हरी. हे बघा, वहिनी सगळं आवरून बसलंय, आता निघणार आहे थोड्याच वेळात. इकडं पण काही महिला मंडळ बसलंय. जय हरी माऊली.
तर इथे पहाटे चार वाजता उठून आम्ही ह्या गाडीमध्ये हे बघा पाण्याची टाकी ठेवलेली आहे, इथे नळ आहे इथं, आणि ह्या नळाखाली आम्ही पहाटे चार वाजता उठून आंघोळी करतो. पहिलं महिला आंघोळ करतात अंधारात आणि नंतर मग पुरुष मंडळी आंघोळी करतात. तर आमची म्हणजे दिंडी आज राहुरी गावात राहिलेली आहे. ते बघा हे फिरतं शौचालय, देवळाली प्रवरा नगर परिषद, देवळाली प्रवरा, तालुका रा राहुरी, जिल्हा अहमदनगर. फिरते शौचालय आम्हाला इथं दिलेलं आहे इथे. आणि जे दिंडी गावात जी आहे तिथे दुसरे शौचालय आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा हे महिलांसाठी शौचालय आहे, इकडनं पाच शौचालय आहे आणि वरती पाण्याची टाकी. या शौचालयांमध्ये बादली, पाणी वगैरे सगळं सुविधा असते. आणि हे बघा हे पुरुषांसाठी इकडनं पाच शौचालय. तर असे जागोजागी प्रशासनाने उभे केलेले असतात, त्यामुळे शौचालयाची व्यवस्था व्यवस्थित होऊन जाते. तर मला कमेंट आली होती की शौचालयाची, बाथरूमची वगैरे काय सोय असते, त्यामुळे मुद्दाम मी तुम्हाला दाखवलं हे. तर सगळी व्यवस्था सा प्रशासनाने केलेली आहे. म्हणजे दिवसेंदिवस आहे ना खूप प्रगती होत चाललेली आहे. पहिले एवढ्या सुविधा नव्हत्या, पण आता फिरते दवाखाने भरपूर असतात. त्यानंतर हे शौचालय आणि गावात ज्या ठिकाणी मुख्य दिंडी थांबलेली असते तिथे एवढ्या सगळ्या राहुट्या राहणं शक्य नसतं, कारण दिंडीमध्ये जवळजवळ पन्नास दिंड्या येतात. निवृत्तीनाथांच्या दिंडीमध्ये पन्नास म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामधून पन्नास दिंड्या आलेल्या असतात. म्हणजे फक्त नाशिक जिल्ह्यातल्या आहे ह्या दिंड्या. तर मग एवढ्या सगळ्या दिंड्या एका ठिकाणी राहणं शक्य नसतं. तर मग अशा ठिकठिकाणी त्यांना जागा दिलेल्या असतात आणि जिथे जिथे दिंड्या थांबलेल्या असतात तिथे तिथे असे फिरते शौचालय असतात. तिथे महिलांची व पुरुषांची शौचालयाची जाण्याची सोय व्यवस्थित होते. त्याच्यामध्ये पाण्याची गा टाकी असते, छोट्या बादल्या असतात टॉयलेटच्या. आम्ही रावटीवरून आलो आणि हे बघा वारकरी बसले रस्त्यामध्ये, मस्त त्यांना उपमाचा नाश्ता भेटलाय. हे बघा उपमा कसा आहे माऊली? आता आम्ही पण म्हटलं आणतो खायला. इथे सकाळी सकाळी सात वाजता उपम्याचे मस्त वाटप करून राहिले वारकऱ्यांसाठी. धन्यवाद माऊली. हे बघा गरमागरम उपमा सगळ्या वारकऱ्यांसाठी आहे आणि इकडे चहा पण आहे. खूप खूप पुण्याचं काम करताय माऊली, धन्यवाद. हा हो हो, कशी तुम्ही दरवर्षी सेवा देता ही?
हो, आम्ही दरवर्षी हे चहा नाश्ता फराळाचा आम्ही दरवर्षी सेवा देतो. ही सेवा आमच्या सर्व मित्रमंडळीकडनं आम्ही सेवा देतो सगळ्यांना. चहा नाश्ता घ्या सगळ्यांनी माऊली.
खूप खूप धन्यवाद माऊली तुमची. इथे पाण्याची जार पण ठेव.
तर एवढ्या मोठ्या पातेल्यामध्ये चहा केला होता ह्या मंडळाने. तर खूप खूप धन्यवाद तुमचे माऊली. आणि ह्या पातेल्यामध्ये यांनी तिखट रवा म्हणजे सांजा बनवला होता सगळ्या वारकऱ्यांसाठी. आणि खूप सारे वारकरी नाश्ता करून गेले इथे. तर नाश्ता करून झाला, थोड्याच वेळात पालखीचं आगमन झालं आणि आम्ही आम्ही पुढच्या दिशेने प्रवासाला निघालो. तर चला, तर इथे डीजेवर विठ्ठल माझा माझा हे भावगीत चालू आहे, तुम्हाला ऐकायला येत असेल. आणि इथे परत वाटप चालूच आहे, बिस्किटचे पुडे, केळी यांची. तर इथे भरपूर सारे वारकरी चहा पिऊन गेले. मी काही चहा घेत नाही त्यामुळे मी काही चहा घेतला नाही. आणि हे बघा किती सारे कप रस्त्यावर पडलेले, याच्यावरनं तुम्हाला अंदाज येत असेल किती वारकरी चहा पिऊन गेलेले आहे त्याची. इथे सावंतचा वाटप चालू आहे रकामध्ये. धन्यवाद. आणि हा रस्ता बघा, हा रस्ता तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेस आम्ही देवदर्शनाला गेलो, शनी शिंगणापूरचा रस्ता हा आहे. आम्ही इथे रस पिलो होतो, आम्ही मी त्याचं शूट पण दाखवलं होतं. तर इथून पुढे तेवीस किलोमीटर शनी शिंगणापूर आहे, पण नंतर आम्ही मधल्या रस्त्याने पुढे गेलो.
तर आम्ही आता सडे या गावात पोचलोय आणि तिथे पालखी थांबली आहे दर्शनासाठी. तर तिथे आम्ही पण दर्शन घेतलं. हनुमान मंदिरात पालखी थांबलेली आहे. तर इथे दर्शन घेतल्यानंतर आमच्या मंजुळा अक्काने इथं पालखीबरोबर फोटो वगैरे काढायला लावले मला. मी फोटो काढले त्यांचे. तर इथे माऊलींची पालखी उभी आहे आणि माऊलींचा रथ उभा आहे आणि पालखी मात्र गावात आहे. आणि इकडे पोलीस प्रशासन आहेच बरोबर. हे बघा, दोन गाड्या आहे पोलीस प्रशासनाच्या. आता जेव्हा रथ पालखी येईल तेव्हा रथ पुढे जाईल, तेव्हा सगळे पोलीस परत येतील. तर इथे गुलाबाच्या पाकळ्यांची उधळण वारकऱ्यांच्या अंगावर केलेली आहे. आणि हे बघा किती साऱ्या गुलाब पाकळ्या इथं पडलेल्या आहे. वारकऱ्यांसाठी दुधाचं वाटप.
हा जमा ते सांड ना अंगावर गरम दूध आहे.
थांबा माऊली थांबा, मिळेल सगळ्यांना, मिळेल मिळेल. हे बघा दुधाचं वाटप चालू. तर इथे वारकऱ्यांसाठी गरमागरम मसाला दूध वाटप हे मंडळी करताय. हे बघा खूप सारं दूध त्यांनी उकळून मस्त ठेवलेलं आहे. ते परत दुधाचं वाटप चालू आहे. बघा हे मुलं दूध घेतलं घेतलं दुधाचं वाटप करताय.
घ्यायचं काय दूध?
आणि बघा मोठे मोठे पातले भरून भरून दूध आणलंय आणि सगळे वारकरी दूध पिऊन तृप्त झाले. निघाले आता पुढच्या प्रवासाला. चला, पालखीची सजावट बघा आजची. आज मस्त हिरव्या फुलांनी पालखी छान सजवलेली आहे. काल राहुरी गावात मुक्कामी होती पालखी. चला माऊली.
तरीच हे वारकऱ्यांसाठी पाण्याचे जार भरून आणले आणि पाण्याची वाटप चालू आहे. हे मुलं पाणी वाटताय वारकऱ्यांना. बिस्किट पुड्यांची वाटप चालू आहे. हे बघा, छोटे छोटे मुलं बिस्किट पुड्यांची वाटप करताय. ते इथे लाडूचे वाटप चालू आहे वारकऱ्यांसाठी. जय हरी माऊली.
एवढा चहा प्यायचा म्हणजे किती चहा पाहिजे?
आणि इथे चहाचं वाटप चालू आहे. नको बेटा, नको नको बेटा, नको. तर इथे रस्त्याच्या दोन्ही बाजूला दाट झाडी आहे आणि छान सावली पडली रे. तर सावलीतून चालताना खूप असा आनंद वारकऱ्यांना वाटतो. छान वारं येते आणि खूप मस्त वाटतं. असं वाटतं इथून तिथून अशी छान दाट झाडी पाहिजे. खरंच आपण झाडं लावली पाहिजे याच्यावरनं असं वाटतं.
तर हा डोंगर तुम्हाला समोर दिसतोय, या डोंगराच्या मधून आता आम्ही जाणार आहोत आणि डोंगराच्या मधून बाजूला हे गाव आहे, म्हणून या गावाचं नाव आहे डोंगरगण. आजचा आमचा मुक्काम तेथे आहे. तर चला डोंगरगणला. तर महाराष्ट्र पोलीस दलाचा ताफा सतत वारीबरोबर आहे. इथून तिथून पोलीस संरक्षण वारीला हे मिळतं. ते बघा किती सारे पोलीस इथे आहे आणि देवाचे अश्व पण इथे उभे आहे. तर आता आम्ही डोंगरगणचा घाट चढून चाललो आहे. चढ आहे या रस्त्याला, बरंच बरंच वरती जाऊन परत खाली यावं लागतं आणि खूप कडक उन्हात वारकरी चाललेले, सगळे अगदी घामाघूम झालेले, पण सर्व मात्र एकदम आनंदाने चालले. आणि हा बघा हा डोंगर, ह्या डोंगराच्या कडेकडेने आम्ही चाललेलो आहोत डोंगरगणला. चला डोंगरगणला.
तर हे बघा, हे आमचे मनोज भाऊ आहे, यांची पिकअप यांनी घेऊन आलेले आहे आणि यांच्या पिकअपमध्ये स्वयंपाकाचं सामान, आमच्या बॅगा बिगा आणि मुख्य म्हणजे माझा मोबाईल चार्ज करून द्यायचं काम हे मनोज भाऊ करता. आणि माझा मोबाईल चार्ज केल्यामुळे तुम्हाला सर्वांना व्हिडिओ पाहता येता. तर हे मनोज भाऊ नात्याने आमच्या भाचा जावंही लागता. खूप खूप धन्यवाद मनोज भाऊ. आणि खूप मोठा चढा चढून आणि घाट चढून आल्यानंतर अखेरीस आम्ही डोंगरगणमध्ये प्रवेश केला आणि डोंगरगणकरांनी बघा आमचं किती जल्लोषात स्वागत केलं, फुलांच्या पाकळ्या वगैरे उधळून. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. स्वागत. जय हरी, जय हरी. धन्यवाद, धन्यवाद. आणि बघा,
जीन्सची पॅन्ट काय?
तर डोंगरगणचा घाट खूप मोठा असल्यामुळे बैल काढून घेतले आणि ट्रॅक्टरनी पालखीवरती नेलेली आहे, कारण बैलांना एवढी पालखी नेणं शक्य नव्हतं. आणि दरवर्षी ट्रॅक्टरच्या सहाय्यानेच पालखीवरती आणली जाते. तर अशा प्रकारे एकदम आनंदाच्या वातावरणात जल्लोषामध्ये डोंगरगण येथे आमची पालखी पोचलेली आहे. तरी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, याच डोंगरगणमध्ये माता सीता यांची डिलिव्हरी झाली होती, तर तो व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल, तेव्हा उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. रामकृष्ण हरी. तर डोंगरगण गावामध्ये म्हणजे प्रत्येक गावात हे दुकान असतं असं खेळणीचं वगैरे. आणि हे बघा, हे दुकान कुणाचं आहे, तर हे आमचे सिन्नरचे आमचे बंधू आहे.
गोकुळ साताळे.
हां, तर याच्या दुकानामध्ये काही खेळणी वगैरे लागली तुम्हाला तर या नक्की घ्यायला.
सिन्नरला दुकान पण आहे आपलं, ते महाराष्ट्र बँकेच्या पाठीमागं.
हो ना, अच्छा अच्छा. जय हरी.
जय हरी.